नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी भागवत जायभाये, गजानन कृषी सेवा केंद्र बेरुळा, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली. आज आपण या प्लॉटवर आलेलो आहोत. या प्लॉटला आपण <clears throat> Farm Dream Agro सोल्युशनचं जे सुपर 5G आहे ते सुपर 5G spray घेतला होता. सुपर 5G spray घेतल्यानंतर झाडामध्ये काय काय बदल झालेत <clears throat> ते आज आपण जाणून घेण्यासाठी आलेलो आहोत. <clears throat> आत्ता <clears throat> लागवडीचं जे अंतर आहे ते खूप पातळ प्लॉट झाला होता, म्हणून आम्ही एक ट्रायल घेतली होती की या प्लॉटचं जे डिस्टन्स होतं हे एका एका फुटावर हे झाडं निघलेली आहेत. आता 1 फुटावर, 1.25 फुटावर, 1.5 फुटावर जर झाडं असेल, आता हे बघा, आपण सरासरी डिस्टन्स जर काढलं तर एकाच फुटावर झाड आहे. तर त्यासाठी आपण काय केलं होतं, हे 5Gचा जे स्प्रे घेतला होता, 5Gचा स्प्रे घेतल्याच्या नंतर झाडामध्ये एवढे बदल झाले की जे तुमची झाडाची हाईट आहे ही हाईट सरळ न होता आडवी ब्रांचिंग वाढायला सुरुवात झाली. याच्यामध्ये जे आडवं डिस्टन्स आहे हे खूप लवकर फास्ट मिळून आलं. हे 22-23 दिवसाचंच पूर्ण डिस्टन्स कवर झालं. आता हे 1 फुटाचं जे डिस्टन्स आहे ते पूर्ण कवर हो, अजून 8 दिवसात तर पूर्ण मला तर वाटतं हे पूर्ण प्लॉट झाकला जाईल. आता याला मारल्याच्या नंतर काय काय बदल झालेत की हे जे फुटवा आहे, फुटवा तर वाढलाच वाढला, ही जी हाईट आहे ना ही हाईटसुद्धा वाढली. आता बुडातून जवळपास नाही नाही म्हणलं तरी बी 1.5 फुटापर्यंत हाईट झाली आहे त्याची. पण ही जी हाईट आहे सरळ न होता ही आडवी हाईट वाढायली याची. आणि याच्यावर जे फुटवे आहेत हे बारीक बारीक दिसतात हे, तर याचं प्रमाण पण बऱ्यापैकी वाढलेलं आहे. काळोखी प्लॉटवर आलेली आहे, हिरवेगारपणा झालेला आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं खत घेतलं नाही, फक्त इमामेक्टिन आणि त्यासोबत 5G एक बुरशीनाशक घेतलेलं आहे. तर याच्या फुटव्यामध्ये बरंच बदल पडलेला आहे. तर आपण हे आपल्या प्लॉटला 5Gचा स्प्रे घ्या आणि त्याचे अनुभव आम्हाला सांगा. नंबर 1 रिझल्ट यायले त्याचे.
शेतकऱ्यांना औषध किती खर्चात लागेल, खर्च येईल का पंपाला तरी अंदाज?
पंपाचा खर्च जर धरला तर एक 5 पंप जर पडले तर जवळपास 60 एक रुपये खर्च येईल एका पंपाचा.
हो ना.